आदरणीय निले- लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माजी गृहमंत्री, आज त्यांचं निधन झालेलं आहे. आणि एक दुःखद बाब माझ्या लातूर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात, देशामध्ये झालेली. आज त्यांच्यावर सर्व भारत देश एक निष्कलंक व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्यावर सर्व पक्षाचे, त्याला असं वाटत नव्हतं की त्यांना की बाबा हे माझ्या म्हणजे कुठल्या कु- एका पक्षाच्या असं वाटत नाही, पण भारत देशाचे खरेच गृहमंत्री, माजी गृहमंत्री होऊन गेले. हे दुःखद भाग आहे. मला एक खंत वाटते की आज आमच्यातून आमचे एक ज्येष्ठ नेते, आमच्या लिंगायत समाजामधून चे नेते आमच्या ने ला निघून गेल्यामुळं आज आम्हाला अति दुःख झालेलं आहे. त्या दुःखामधून आदरणीय चाकूरकर सर्व फॅमिलीला सावरण्याची देवाचरणी प्रार्थना करतो.